सगळ्या पक्षातल्या खासदारांनी, महाराष्ट्रातले जेवढे पक्ष आहेत तेवढ्या पक्षातले जे पक्ष म्हणजे आपले खासदार असतील, सगळ्यांनी त्या ठिकाणी धनगरांना आदिवासींमध्ये समावेश करा अशा प्रकारची मागणी केली होती. उपोषण करणं, सरकारवरती दबाव आणणं आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण हा निषेध व्यक्त केला जातोय. धनगर आरक्षणच्या आमदारांनी सुद्धा विधानसभेमध्ये, आम्ही लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये चोवीस इथल्या आमदारांनी त्या ठिकाणी आवाज उठवला. लोकसभेमध्ये त्या ठिकाणी अनेक सगळ्या पक्षातल्या खासदारांनी, महाराष्ट्रातले जेवढे पक्ष आहेत तेवढ्या पक्षातले जे पक्ष म्हणजे आपले खासदार असतील, सगळ्यांनी त्या ठिकाणी धनगरांना आदिवासींमध्ये समावेश करा अशा प्रकारची मागणी केली होती. त्यावेळेस आम्ही चार खासदार होतो, अरविंद नेते साहेब, मी स्वतः, हिना गावित, डॉक्टर भारती पवार. आम्हाला प्रश्न पडला की आम्ही सगळ्याच पक्षातले लोक त्या ठिकाणी खासदार त्या ठिकाणी मागणी करतायत, आपण काय करायचे? पण मात्र त्या ठिकाणी मी लोकसभेच्या अध्यक्षांना त्या ठिकाणी विनंती केली, मला बारा मिनिटं त्या ठिकाणी मला बोलायला मिळाले. स्वतःला काय समजतात असं, परंतु मित्रांनो या ठिकाणी डॉक्टर पवारांनी सांगितल्याप्रमाणे पाचवी आणि सहाव्या सूचीनुसार या ठिकाणी खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांना हे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे आणि भगवान बिरसा मुंडाच्या संघर्षाने या ठिकाणी आदिवासी बांधवांना बांधवांमध्ये एक स्वाभिमान निर्माण झालेला आहे. या ठिकाणी जिल्ह्यामध्ये स्वर्गीय काळूराम काका.